हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत 1 किलो कैऱ्यांसाठी लोणच्याचा जो मसाला आहे तो कसा तयार करायचा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. घरगुती पद्धतीने मसाला कसा तयार करायचा हे आज आपण बघणार आहोत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी आपल्याला सर्व साहित्य हे उन्हामध्ये छान असे वाळवून घ्यायचेत. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही हे हलकेसे भाजून घेतले तरी चालेल, म्हणजे अगदी 1 ते 2 मिनिटभर हे भाजून घ्यायचे. तर इथे आपण घेतली आहे मोहरीची डाळ. तर ही मोहरीची डाळ तुम्हाला बाजारामध्ये सहज अवेलेबल आहे. हे तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता, पण खूप किचकट काम आहे म्हणून ही बाजारातूनच विकत आणा. आणि इथे आपण 50 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे, म्हणजे एक छोटी वाटी आपण इथे मोहरीची डाळ वापरली. आता डाळीचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त केलं तरी चालतं, फारसा काही फरक पडत नाही. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत जिरे. आता जिरेसुद्धा मी उन्हामध्ये वाळवून घेतले आहे, जेणेकरून त्याला काही जर ओलसर हात लागलेला असेल किंवा त्यामध्ये थोडंसं ओलसरपणा असेल तर तो कमी होईल. आणि सर्व साहित्य आपण या चमच्याने मोजून घेतले आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा चमचा नसेल तर पोहे खायचा जो चमचा आहे तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आपण मोहरीची डाळ घेताना 5 ते 6 टेबलस्पून मोहरीची डाळ घेतली आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे मेथीदाणा. तर मेथीदाणा आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे, म्हणजे जेवढे जिरे आहेत तेवढंच आपल्याला मेथीदाणा वापरायचा आहे. त्यानंतर आपण इथे बडीशेप घेतली. बडीशेप घातल्याने जे लोणचं आहे ते खूप सुंदर लागतं, म्हणून आपण 1 चमचाभर इथे बडीशेप घेतली. बडीशेप घेताना जी जाड असते ती बडीशेप वापरायची आहे, बारीक बडीशेप इथे वापरायची नाही आहे. आणि 1 चमचाभर आपण इथे बडीशेप घेतली. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मोहरी वापरायची. तर गावरान बारीक मोहरी जी येते ती इथे वापरायची आहे, नाही वापरली तरी चालेल, पण मोहरीची जी चव असते ती लोणच्याला खूप सुंदर येते, म्हणजे गावरान टच आपल्या लोणच्याला येतो, म्हणून इथे मी मोहरी वापरली. तुम्ही ती स्किप केली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला इथे हळद वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे हळद वापरायची. तर हळद आपल्याला 2 पद्धतीने वापरायची आहे. तर थोडीशी हळद आपण इथे ठेवणार आहोत, म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा मी हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे आणि त्यातला अर्धा चमचा आपण हळद घेतली आहे मसाल्यासाठी आणि थोडीशी हळद आपण ही फोडींना लावण्यासाठी ठेवणार आहोत. मीठ आणि हळद आपण जेव्हा फोडींना लावून ठेवतो तर त्यासाठी आपल्याला ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट वापरायचे. तुम्ही लाल सुक्या मिरच्या असतात त्या मिक्सरला फिरून वापरल्या तरी चालेल. आणि त्यानंतर इथे रंगासाठी आपल्याला बेडगी मिरचीचं तिखट वापरायचे, साधारणतः 1 चमचा. जर तुम्ही मार्केटमधला मसाला वापरणार असाल तर हे जे लाल तिखट आहे ते नाही घेतलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे धने वापरायचे. तर 1 चमचाभर धने आपण इथे घेतले आहे आणि धने वापरताना ते सुद्धा आपल्याला गावरान पद्धतीचे वापरायचे आहे. तर इथे आपण 6 ते 7 लवंग घेतल्या आहे आणि दालचिनीचा अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आणि मिरी घालायचे 7 ते 8.
ते सुद्धा आपल्याला हलकेसे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे 3 ते 4 तास उन्हामध्ये ठेवायचे आहे आणि तेजपान घालायचे. तर तेजपान आपल्याला इथे बारीक करायचं नाही आहे, तर तेजपान आपल्याला हे अख्खंच यामध्ये असं थोडंसं चुरून घालायचं, जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे तो मसाल्यामध्ये खूप छान उतरतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. त्यानंतर आपल्याला इथे हिंग वापरायचा आहे. तर इथे आपण हिंग घेतला आहे 0.75 चमचा. ज्या चमच्याने आपण सर्व साहित्य घेतले त्याच चमच्याने आपण इथे हिंग वापरला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. तर लसणाचं जे प्रमाण आहे, लसूण जो आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. इथे आपण भरपूर लसूण वापरला आहे, तो तसाच तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्याची जी चव आहे ती खूप छान लागते आणि लोणचं टिकायलासुद्धा मदत होते. त्यानंतर आपल्याला इथे मीठ घालायचं. तर मीठ किती घालायचं, 2 टेबलस्पून आपण इथे मीठ घेतलं होतं आणि अर्धा टेबलस्पून मीठ आपण हे फोडीना लावणार आहोत. म्हणून मीठ वापरताना एक तर तुम्ही जाडं मीठ असतं त्याचा वापर करू शकता किंवा सेंधव मीठसुद्धा वापरू शकता किंवा जे बारीक मीठ बाजारामध्ये मिळतं म्हणजे सफेद कलरचं असतं ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे आपण तुम्ही बघू शकता 2 ते 2.25 चमचे मिठाचं प्रमाण आपण इथे घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य काय करायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचे, थोडंसं जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. त्यातला लसूण जो आहे आणि तेजपान आहे ते आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे आपण घेणार आहोत डिंक. आता डिंक कशासाठी वापरायचा, तर डिंक थोडासा बारीक चुरून घ्यायचा, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि लोखंडी तवा गरम करून घ्यायचा, त्यावर ही पावडर घालायची आणि आपण जी बरणी वापरणार असतो लोणचं भरण्यासाठी तर तिला थोडीशी धुरी द्यायची, म्हणजे वाफ द्यायची आणि त्या धुरामध्ये हे जर तुम्ही केलं तर तुमचं लोणचं जे आहे ना ते खराब होत नाही, म्हणून डिंकाचा वापर करायचा. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. त्यातला लसूण आणि तेजपत्ता आपण बाजूला काढून ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं, 2 ते 2.25 चमचे आपण इथे मीठ घेतलं आहे आणि अशा पद्धतीने तो वाटून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता थोडासा ओबडधोबडच आपण तो वाटलेला आहे, खूप जास्त बारीक अशी पावडर करायची नाही आहे. तर अशा पद्धतीचा मसाला आपला तयार होईल आणि त्यामध्ये आपल्याला तेजपान घालायचे, कारण यावर आपण तेल घालणार आहोत आणि त्या तेलामध्ये तेजपान जे आहे ते थोडंसं फ्राय झालं पाहिजे. आणि त्यानंतर त्यामध्ये लसूण घालायचा आणि आवडीनुसार इथे आपल्याला गूळ घालायचा. तर इथे मी 1 चमचाभरच गूळ घेतला आहे, कारण आमच्याकडे खूप गोडसर असं लोणचं फारसं आवडत नाही, म्हणून थोडंसं आपण गुळाचं प्रमाण कमी घेतलं आहे. तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता. गूळसुद्धा तुम्हाला उन्हामध्ये थोडासा वाळवून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये सुद्धा थोडासा ओलसरपणा असतो, म्हणून हलकासा तो वाळवून घ्या किंवा तुम्ही साखरसुद्धा इथे वापरू शकता. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, ओबडधोबडच मिक्स करा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेल किती घालायचं, आपण ज्या वाटीने मोहरीची डाळ घेतली होती त्या वाटीने 1.5 किंवा 2 वाटी आपल्याला तेलाचं प्रमाण लागणार आहे. आता तेल कोणतं वापरायचं, तुम्ही कुठलंही कुकिंग ऑइल इथे वापरू शकता. मोहरीचं वापरा, शेंगदाणा वापरा, सोयाबीन वापरा किंवा तुम्ही सूर्यफूल तेलसुद्धा इथे वापरू शकता. तर इथे मी आज सूर्यफूल तेल वापरते, कारण मी घरामध्ये सुद्धा सूर्यफूल तेलाचाच वापर करते.
तर ते कडकडीत करून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये अशा पद्धतीने हे घालून घ्यायचं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता कलर खूपच सुंदर आलेला आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. जे गरम केलेलं तेल आहे ते प्रत्येक मसाल्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता लोणचं बनवताना काय काळजी घ्यायची, तर आपण ज्या फोडी बाजारातून आणतो किंवा कैरी बाजारातून आणतो ती स्वच्छ धुवायची. त्यानंतर ते धुतल्यानंतर ती व्यवस्थित पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची. त्यानंतर त्याचे बारीक बारीक काप करायचे. जर घाण काही असेल, कोळीची घाण असेल ती काढून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं, त्यातलं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर ती सुकवून घ्यायची मस्त अशी आणि त्यामध्ये हा मसाला ॲड करायचा. आता काळजी काय घ्यायची, तर काळजी अशी घ्यायची, ओलसर हात, ओलसर भांडं, ओलसर चमचा आपल्या लोणच्याला लागता कामा नये. आणि दुसरी एक छोटीशी वाटी किंवा छोटीशी बरणी तुम्ही काढून ठेवू शकता, त्यामध्ये लोणचं काढून घ्यायचं. आणि लोणचं केल्या केल्या कधीही खायचं नाही, ते थोडंसं मुरू द्यायचं आणि मग त्याची चव बघायची, खूप सुंदर लागते. लोणचं कधी बनवावं, तर एक पाऊस पडल्यानंतर लोणचं बनवावं, तेव्हा ज्या लोणच्याच्या कैऱ्या आहेत त्या मिळतात. त्यानंतर पाऊस सुरू असताना लोणच्याला फारसा हात लावू नये किंवा लोणच्याची जी बरणी आहे ती फारशी उघडू नये, म्हणून काय करायचं, 2-3 बरण्या, छोट्या छोट्या बरण्या असतात त्याच्यामध्ये सुरुवातीलाच लोणचं काढून ठेवायचं. म्हणजे सारखं सारखं आपल्याला लोणच्याची जी बरणी आहे ती उघडझाप करायला लागत नाही आणि त्यामध्ये ओलसरपणा जात नाही आणि मग लोणचं खराब होत नाही. तर तेल वापरताना थोडंसं जास्तच वापरायचं, जेणेकरून आपलं लोणचं हे खराब होत नाही. तर ह्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या जो मसाला आहे तो नक्की घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.